रामकृष्ण हरी. वावरात आलो आहे आम्ही आता. थोडंसं लसूण येतो, लसूण निंदायचं आहे. इतकं ऊन लागतं, इतकं ऊन लागतं, ऊनच बाहेरच येताना यावशी नाही वाटत आहे. म्हटलं आज थोडं तेवढं लसूण निंदून घेऊ. तर हरभरा पण सोंगायला आला आहे. कुठं मुडं काही एकसारखा हरभरा सोंगायला नाही आला. कुठं खूप वाळला तर कुठं खूप वल्ला. ग हरभऱ्यापेक्षा ते गबळच जास्त झाला हरभऱ्यामध्ये बघा. म्हणजे पा हे असा हरभरा आहे, काही वल्ला आहे काही वाळला आहे, आणि त्याच्यात त्या हरभऱ्यापेक्षा गबळच जास्त आहे. उन्हाचं तर बाहेर तोंड नाही काढूशी वाटत आम्हाला. तेव्हा कसं हे पाय गबळ आमच्या वावरात किती झालं. उन्हाचं बाहेर यावं वाटत नाही, मामूर गबळ झालं. चला आता थोडंसं लसूण आहे, तेवढं लसूण निघून घेतो आम्ही. नंतर मुळे पा किती भारी आले बा, छान आले मुळे एकदम. थोडेसे लावले ते खाय म्हणून, मस्त आले मुळे. जेव्हा आता हा हरभरा पा किती हिरवा आहे अजून, पूर्ण हिरवे घाटे या हरभऱ्याचे. काही हरभरा हिरवा काही वाळला. तेव्हा कोणतं झाड धरावा कोणतं झाड सोडावं ते कळत नाही. बा किती हिरवा हरभरा आहे अजून, पूर्ण हिरवा आहे. गहू पण वाळला आहे आता आमचावाला, म्हणजे आलाच आठ दहा दिवस काढायला. गहू काही नाही, थोडंसं कचे. हे बघा लसूण, लसूण एकदा निंदला होता आम्ही, नंतर काही निंदायलाच आलो नाही वावरामध्ये, लई ऊन लागतं. आता म्हटलं थोडंसं निंदून घेऊ, नंतर पाणी भरू, म्हणजे मग त्याला गबाळाचं पाणी बिलाय. त्याचे झाडं केवढे झाले लसणामध्ये, पाहिलं का? बापरे किती घाण झाले. पण वर्षभर खायला आपलं आपलं घरचं तर घरचं राहतं, विकत घेऊन परवडत नाही. प्रत्येक गोष्टी विकत घ्यायची म्हटलं किती महाग होऊन जातं. तर असं आहे आमचा लसूण. हां, आज आले वावरात. पाच सहा दिवस, आठ जवळजवळ आठ दहा दिवस झाले तसं घरातच होते बसलेली. पहिले आठ दिवस खोकला खोकला सर्दी खोकला सर्दी खोकला, आणि आता नंतर ताप आला थोडासा, आणि तापात लगेच कावळ होऊन गेली. लक्षात पण नाही आलं त्या कावळ कशी राहते काय कशी राहते. म्हणजे पूर्ण म्हणजे कावीळ चांगली नाही राहत, कावीळने पूर्ण शरीराचं पाणी होऊन म्हणजे रक्ताचं पाणी करते ती कावळ. तर आज थोडं बरं वाटतंय, म्हटलं जावं थोडं बसल्या बसल्या निंदावं जेवढं होईल तेवढं.
असं राहतं शेतकऱ्याचं जीवन. केलं तर खायला भेटतं, नाही केलं तर काहीच नाही. तर आता आता मस्त अशी बसते मी खाली निंदायला. आता मला मग असं गुडघ्यांनी ना निंदता पण येत नाही, पण मग निंदावं काही कडामेराचं काही थोडं थोडं जेवढं होईल तेवढं काढीत राहावा. हे बघा किती गबळ आहे असं. या मस्त मस्त लसूण, कोणाला कोणाला लसणाची पाती, मस्त मस्त लसणाची पातीचा मस्त ठेसा, हिरव्या मिरच्याचा ठेसा, लसणाच्या पातीची मस्त कुळदाची जिलेबी बनवायची, इतकी छान लागते. कांदा म्हणजे कांदा लसूण मिरची टाकून मिरची पण चटणी पण खूप छान लागते लाल लाल मिरच्याची. या कोणाला कोणाला आवडते या लसणाची पात न्यायला, मस्त आहे आमच्याकडे छान छान लसणाची पात. ते लसणाच्या कडाला आम्ही असे कांदे लावलेले दांडाला, म्हणजे दुसरे पाहुणे कोण थोडंसं रोप आणलं होतं, आमच्याकडे यावर्षी रोपच नव्हतं, तर ते कांदे पण एकदम छान झाले मस्त आहे बघा. म्हणजे आपलं आपलं घरचे खायापुरते कांदे पण झाले वावरामध्ये, कॅरेट दोन कॅरेट काय निघतील ते निघतील. तर असं असतं शेतकऱ्याचं, काहीच कोणतीच गोष्ट वाया जात नाही. मेहनत भरपूर आहे शेतकऱ्याला, पण शेतकऱ्याची गोष्ट काही वाया जात नाही बरं का, एवढं मात्र नक्कीच आहे. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, नक्कीच सबस्क्राईबर करा. आणि व्हिडिओ पाहत चाला. जशी इथून मागं माझ्या जुन्या चॅनलला सपोर्ट केला तसं या चॅनलला पण सपोर्ट करत जा. माझं जुनं चॅनल डिलीट झालेलं आहे, आता हे नवीन चॅनल केलेलं आहे तयार मी, तर नक्कीच मला सपोर्ट करा या चॅनलला. जसं जुन्याला सपोर्ट करत आहे तसंच याला पण सपोर्ट करा. आता माझं नवं चॅनल गे जुनं चॅनल गेलं आहे चंगरा चांगरीमध्ये कुंभमेळ्यामध्ये, आता हे नवीन चॅनल आहे माझं, तर नक्कीच लवकर मला ते चॅनल बरोबर न्या, करा सपोर्ट मला. रामकृष्ण हरे. विद्या.